नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण ताण, तणाव याचा आपल्या मनावर आणि शरीरावर काय परिणाम होतो पाहिलंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या शरीरामध्ये happy hormones कोणते असतात आणि ते शरीरावरती काय परिणाम करतात. तर हॅपी हार्मोन्समध्ये पहिल्यांदा येतं dopamine, सिरोटोनिन, एन्डॉर्फिन्स आणि ऑक्सिटोसिन. तर त्यापैकी dopamine हार्मोनला हॅपी हार्मोन म्हटलं आहे. तर ते साधारण कधी सिक्रेट होतं? जेव्हा आपण आपल्या आवडीचा पदार्थ खातोय, आपल्या मनासारखी एखादी गोष्ट घडली आहे, एखादी आनंदाची गोष्ट घडली आहे, तर तेव्हा आपल्या रक्तामध्ये ते हार्मोन येतं. तसंच दुसरं हार्मोन जे सिरोटोनिन आहे ते देखील फील गुड हार्मोन म्हणतात त्याला. ते जेव्हा रक्तामध्ये येतं तेव्हा आपल्याला छान आनंदी वाटतं. जी आपली anxiety असते, depression किंवा जे नैराश्य असतं ते हे हार्मोनच्या सिक्रेशनमुळं कमी होतं. तिसरं हार्मोन आहे एन्डॉर्फिन्स. तर जेव्हा आपण व्यायाम करतो, व्यायामानंतर हे सिक्रेट होतं. ह्याला आपण नॅचरल पेन रिलीवर पण म्हणतो. त्यामुळे नेहमी आपल्याला अनुभव असेल, आपण कुठलाही व्यायाम किंवा काही ठराविक आसनं किंवा हे केले की आपण स्वतःही मनात म्हणतो आणि आपल्या समोरच्यालाही म्हणतो की आज मला छान वाटतंय, मी हे केलंय. तर अर्थात तो व्यायाम आपल्या तज्ज्ञांच्या मदतीने असावा किंवा कोणी ट्रेनरच्या साह्याने केलेलाच असावा, मनाने कोणताही करू नये. तर ह्या व्यायामामुळे काय होतं, मसल्स जे रिलॅक्स होतात त्याच्यामुळे आपल्याला छान आणि आनंदी वाटतं. आणि चौथं हार्मोन जे आहे ते ऑक्सिटोसिन. जेव्हा आपण आपल्या पार्टनरसोबत असतो, गप्पा मारत असतो, तेव्हा त्याचं रक्तामध्ये सिक्रिशन होतं, त्यामुळे आपल्याला छान वाटतं. त्यामुळे ताणतणावांपासून दूर व्हायचं असेल तर आपल्याला आपले नातेसंबंध नीट करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये ऑक्सिटोसिनचं प्रमाण देखील राहील. ऑक्सिटोसिन आपल्या शरीरामध्ये BP normal ठेवायला मदत करतं. या प्रकारे आपण आपल्या शरीराचा ताणतणाव दूर ठेवून आनंदी कसं राहता येईल या प्रयत्न करायला काहीच हरकत नाही आहे. या संदर्भात आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण Ayurva हॉस्पिटल Narhe, Pune येथे आमच्याशी संपर्क जरूर साधा. धन्यवाद.